मस्त पाऊस पडत आहे. आज काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली आणि मी म्हटलं चला आप्पे बनवूया मस्तपैकी झणझणीत. आज मी छान बेत आखला आणि मी आप्पे तयार केले. आप्प्यासाठी लागणारं पीठ: ज्वारी अर्धी वाटी, बाजरी अर्धी वाटी, उडीद अर्धी वाटी, मूग एक वाटी, मसूर अर्धी वाटी, सोयाबीन डाळ अर्ध्यातली अर्धी वाटी, पोहे एक वाटी, तांदूळ एक वाटी, जवस अर्ध्यातली अर्धी वाटी, पांढरे तीळ 2 चमचे, हरभरे डाळ अर्धा वाटी. हे सर्व पीठ एकत्र हे सर्व डाळी एकत्र करून दळून ठेवायच्या आणि त्याचं हे असं बॅटर भिजवायचं आणि छानपैकी बॅटर तयार होतं. त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आणि हे बघा अशा पद्धतीने ते बॅटर तयार होतं. आणि त्याला एक वाटी जर समजा आपण ती डाळी मिक्स पावडर घेतली तर 2 वाटी कोमट पाणी घ्यायचं, कारण आता वातावरण पावसाळी आहे, ते छान भिजलं पाहिजे. मग अशा पद्धतीने ते तयार होतं. आता त्याच्या पुढे काय करायचं तर आप्पेपत्र गरम करायचं, तेल लावून त्याच्यात आप्पे लावायचे. मग एक 10 मिनिटांनी, 10 ते 15 मिनिटात आप्पे तयार होतात. आता आपण चटणी कशी करायची ते पाहूया. चटणी पण छान मस्त बनवलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. ओलं खोबरं घ्यायचं, थोडीशी साखर चवीला, थोडंसं मीठ, कढीपत्ता, जिरं आणि हिरवी मिरची हे सर्व एकत्र करून बारीक करून घ्यायचं. त्याला तेल टाकून हिंग आणि मोहरी टाकून फोडणी द्यायची. छानपैकी चटणी तयार होते. आणि हे बघा आपले आप्पे तयार आहेत, खूप छान झालेले आहेत. वातावरण पण पावसाळी आहे. पावसात आपल्याला चटपटीत खाण्याची इच्छा होते आणि गरम गरम भजी कोणीतरी आणून द्यावी असं वाटतं. पण सर्वांनाच भजी खाता येतात का? मुळीच नाही. हेल्थ इश्यू असतात. मग हेल्थ इश्यू असतात, मग दुधाची तहान तर ताकावर भागवली पाहिजे ना. मग त्याला पर्याय हे आप्पे आहेत. आणि अशा पद्धतीने आप्पे केले तर खरोखर खूप टेस्टी लागतात, मस्त लागतात, पौष्टिक होतात. आणि अशा सुंदर पावसाळी दिवसात गरम गरम खाण्याची मज्जा खूपच और असते. आणि मस्तपैकी आप्पे मी तयार केले आणि आज मलाही छान वाटले.